हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. काल दिवसभराचा जो काही व्हिडिओ होता तो मी तुमच्यासोबत शेअर केला आणि हा संध्याकाळी 10 वाजता शूट करायला घेतला होता. रिझन पण काहीसं खास होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्लॉग शेअर करूयात, म्हणून मग मी संध्याकाळी शूट करायला घेतले. तर त्याचं कारण असं होतं की अहोनला ऑफिसमध्ये बिर्याणी घेऊन जायचं होतं. विषय असा झाला होता ना, जेव्हा मी माझ्या माहेरी होते, म्हणजे मित्र अहोंना आधीच सांगून गेले होते की तुम्ही सकाळी ऑफिसमध्ये जेवण करायचं आणि संध्याकाळी बनवत नाही बसायचं, काहीतरी बाहेरचंच खायचं म्हणून. कारण आपण लेडीज आहोत तरी आपल्याला दिवसभर काही काम केलं तर संध्याकाळी जेवण बनवायचा कंटाळा येतो. मग ते तर प्रवास करणार आणि घरी येऊन बनवणार, आणि त्यांना आवडतं जेवण बनवायला म्हणून ते बनवतात. पण तरी पण मलाच थोडंसं कसं तरी वाटत होतं म्हणून मी नको म्हणत होते. पण एक दिवशी त्यांनी काय केलं, असंच आदल्या दिवशी सगळी प्रिपरेशन केली, म्हणजे ऑफिसवरून आल्यानंतर ना, आणि उद्या सकाळसाठी बिर्याणी बनवायची होती म्हणून, आणि मग ते ऑफिसमध्ये घेऊन गेले. त्यांच्या मित्रांना ती बिर्याणी प्रचंड आवडली, म्हणजे तेवढी टेस्टी बनवतातच ते. मग ते त्यांचे मित्र हसत हसत त्यांना काल म्हटले की कधीतरी आण अशी बिर्याणी म्हणून. मग त्यांनी प्लॅन केलं की आपण उद्याच घेऊन जाऊयात. आल्यानंतर मला असं सांगितलं की असं असं प्लॅनिंग आहे माझं उद्याचं, तर ठीक आहे म्हटलं चला. आमचं जेवण वगैरे झालं होतं, मग आम्ही बाहेर गेलो 9:30 वाजता आणि येताना मग चिकन आणलं. चिकनसोबत जे काही सामान लागणार होतं ना तेही घेऊन आलं, म्हणजे जसं की दही आणि सकाळीच लिंबू मिरची वगैरे असं काही काही आणलं होतं. त्यामुळे बाकी जास्त काही आणायचं नव्हतं, मसाला वगैरे आणला. आत्ता आम्ही चिकन फक्त मॅरिनेट करून ठेवणार होतो आणि सकाळी उठल्यानंतर ना फक्त भात शिजवायचा आणि ते टाकायचं, बस एवढंच बाकी ठेवायचं होतं. आता इथं आम्हाला बरिस्ता पण बनवायचा होता. बरिस्ता म्हणजेच की आपला कांदा छोटा कट करून घ्यायचा, एकदम पातळ असा, आणि तो गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचा, असं काहीसं. तर मी इकडे कांदा कट करून घेतला, त्यानंतर मग तळण्यासाठी सुद्धा टाकला. आणि ही जी गॅसवरती कढई ठेवली आहे ना ती स्पेशली मी तळण्यासाठी घेतली, म्हणजे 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 माझ्या जाऊबाईंनीच ती घेऊन दिली मला, आणि फक्त ती 100 रुपयाला भेटली आणि एवढी जाड आहे ना, खूपच मस्त. आणि मला फक्त तळण्यासाठी वापरायची आहे, त्याच्यामुळे मग मला तर ती खूपच मस्त वाटते. एका टायमिंगची भाजी पण आमची आरामात होईल अशी मोठी कढई आहे, मला तर प्रचंड आवडली आहे. मग त्याच्यामध्येच मी म्हटलं तर तळण्याचे जे काही पदार्थ आहेत ना ते आजपासून आपण ह्याच्यामध्येच करायचे. तोपर्यंत त्यांचं तिकडं चाललं होतं हळद मीठ असं काही काही त्याच्यामध्ये टाकायचं. मी आपलं सोपं सोपं काम करत होते. तसं तर मी तर त्यांना म्हटलं होतं की मी काहीच तुम्हाला करू नाही लागणार, पण एवढे रात्र पण झाली होती आणि एकटेच ते करत बसणार म्हणून म्हटलं की चला आपण फुल नाही फुलाची पाकडी त्यांना मदत करूयात म्हणून.
काल सकाळी ना कोथिंबीर, लिंबू, मिरची त्यांनी असं काही आणलं होतं, पण मी तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, कारण एवढा सारा पसारा होता ना, म्हणजे खूपच सारा पसारा होता किचनवरती आणि सगळंच करत बसायचं मला कंटाळा आला होता, म्हणून मग मी ना सगळं तसंच ठेवून दिलं होतं. आणि आत्ता एनर्जी आली होती, म्हटलं चला आता आवरूयात. तसं तर जेवणाची थोडीफार भांडी होती मला घासायला, पण ती नव्हते मी घासणार आत्ता, म्हटलं सकाळीच घासता येतील. तर आपण हे काम करता करता दुसरं पण काम करूयात. एकीकडे कांदा टाकला होता तळण्यासाठी आणि म्हटलं एकीकडे जे काही मिरच्या आणि आहे कोथिंबीर आहे ना ते आपलं छोटं छोटंसं निवडून ठेवूयात. हा जो पुदिना दिसतोय ना तुम्हाला, तर तो मी घरामध्ये लावलेला आहे, म्हणजे कुंडीमध्ये लावला आहे आणि त्याला छान अशी ताजी ताजी पानं फुटलेली आहेत ना, म्हणून 5-6 पानं काढून आणली होती बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी. तर इथे सगळं काही मसाले टाकून छानसं चिकन जे आहे ना ते मॅरिनेट केलेले, सगळेच मसाले ह्याच्यामध्ये वापरलेत. म्हणजे मी तुम्हाला मदर्सचा जो मसाला दाखवला ना, जो आयता भेटतो तो मसाला ग्रेव्हीवाला, तो पण टाकला आहे. आणि सगळ्यात खास बात म्हणजे सवाईचा मसाला वापरला आहे, सवाई बिर्याणी मसाला. जर आत्तापर्यंत तुम्ही सवाईचे मसाले वापरले नसतील ना, तर मी सांगते म्हणून ना एकदा नक्की वापरून बघा, नक्कीच त्याची तुम्हाला टेस्ट आवडेल. आम्ही चिकनसाठी पण आधी तोच वापरायचो, कारण तो आम्हाला स्वस्त भेटायचा, कारण अहोंच्या मित्रांचं गोडाऊन होतं त्याचं. पण आता सध्या तर तिकडे त्यांचं काय जाणं होत नाही, त्यामुळे आम्ही घरात आणत नाही. त्यामुळे आम्हाला जे काही आणायला लागतं ना ते किराणा मालाच्या दुकानातूनच आम्ही आणतो, पण बऱ्याचदा आणतो कारण टेस्टी होतात ह्याने भाज्या. चिकन मसाला पण खूप छान भेटतो सवाईचा, सोबतच मिसळ मसालासुद्धा भेटतो ना, तो तर इतका खास आहे ना, म्हणजे धायरीमध्ये आम्ही जेव्हा राहायचो ना त्यावेळेस इतकी मिसळ खाल्ली आहे ना आम्ही, कधीच बाहेरची मिसळ खाल्ली नाही तेव्हा तो जो मसाला वापरायला लागलो ना तेव्हापासून. पण ॲक्च्युअलमध्ये आत्ता तर आम्ही काही आणतच नाही, पण बघू ठीक आहे, एकदा आणून मी नक्की तुम्हाला त्याची मिसळ करून दाखवेल आणि नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल. खूप दिवस झालं मी चिनी मातीच्या बरण्या घेतल्यात, पण त्या अजूनपर्यंत माझ्याकडून यूजमध्ये नाही आहेत. म्हणजे 6-7 तरी घेतल्या असतील आणि त्यातलीच आज एक यूजसाठी काढली आहे, ते म्हणजे मला ह्याच्यामध्ये दही ठेवायचं होतं. छानसं त्याच्यामध्ये दही भरून ठेवलं. आता ही बरणी तर कायम फ्रीजमध्येच राहणार, कारण मी ह्याच्यामध्ये नेहमीच दही ठेवणार. आणि असं सेम एक पॉट आहे, त्याच्यामध्ये मी तेल ठेवते, जे की चपातीला वगैरे वापरते. असे दोनच पॉट आत्तापर्यंत माझ्या यूजमध्ये आलेले आहेत, बाकीचे पण काढणार आहे आता. ते छानसं फ्रीजमध्ये सेट करून घेतलं आणि बाकी सगळा किचन ओटा माझा व्यवस्थित आवरून झालेला आहे. चिकन वगैरे जे काही मॅरिनेट केलं ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आता फक्त वरती कढई राहिली आणि संध्याकाळी असे काहीसे टिफिन किचन ओट्यावरती रोजच असतात, सुकण्यासाठी साईडला ठेवून देत असते, कधी कधी जाळीमध्ये पण राहतात. सगळं आवरून झाल्यानंतर ना मग असं सगळं बंद वगैरे केलं ना की मग खूप छान वाटतं. कधीतरी इतकं छान आवरलं असलं ना की मग मी ना एकदा येल्लो लाईट लावते आणि तेच बघत बसते किचन, असं कितीच वेळ बघावं असं वाटतं मला, कारण असं जेव्हा स्वच्छ असतं ना त्यावेळेस एकदम मन प्रसन्न होऊन जातं. आता तर माझी सकाळ खूप छान मस्त होणार आहे, हे सगळं आवरलं आहे त्याच्यामुळे. धनुष TV पुढे जाऊनच TV बघायचं काम सुरू असतं, तसं तर दिवसभर इतका काही जास्त बघत नाही तो. 2 वाजता जेव्हा स्कूलमधून येतो ना त्यावेळेस त्याचं खाणंपिणंच भरपूर प्रमाणामध्ये चाललेलं असतं आणि TV एकीकडे चालू असतो आणि दुसरीकडे त्याचं खेळणं सुरू असतं. असं काहीसं दिवसभर आमच्या घरामध्ये असतं.
त्यानंतर ना मस्त मग आम्ही झोपून गेलो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी शूट करायला घेतले. मी पण आज सकाळी उठले, मस्त आंघोळ वगैरे केली, कारण बिर्याणी बनवायचं काम ह्यांचं सुरू होतं. आता बाकी प्रिपरेशन तर रात्रीच झाली होती ना, मग सकाळी फक्त राईस शिजवला होता आणि चिकन असं शिजण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे तवा ठेवला होता आणि तव्यावरती मग ठेवलं होतं ते चिकन. आणि असं काहीसं शिजवून घेतलं आणि अशी काहीशी छानशी बिर्याणी पण इथे तयार झाली आहे. त्यांचं त्यांनी सगळं पॅक वगैरे करून घेऊन गेले. आता दुसरा टास्क माझ्यासाठी होता, कारण धनुषला तर मी स्कूलमध्ये बिर्याणी देऊ शकत नाही आणि मग म्हटलं त्यासाठी काहीतरी बनवलंच पाहिजे, म्हणून म्हटलं की चला चपाती आणि बेसनपोळी असं काहीसं त्याला बनवते. आणि बेसनपोळी रात्रीच त्याने सांगितलं होतं की मम्मी मला बेसनपोळी खायची आहे म्हणून. आणि मग रोज काहीतरी नवीन फरमाईश असते, कधी आलू पराठा दे, कधी बेसनपोळी दे. आता 2-3 दिवस झालं तर माझ्या मागेच लागला होता की मम्मी मला डोसा खायचा आहे म्हणून. आता घरी खायचा असेल किंवा स्कूलमध्ये मला काही समजलं नाही, पण त्याचं चाललं होतं की मम्मी बनव म्हणून. तर ना मी रात्रीच इडलीचं पण पीठ भिजण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे आपलं डाळ तांदूळ जे असतं ना ते भिजायला घातलं होतं. त्याचा काही व्हिडिओ मी शूट केला नव्हता, पण आता दुपारी मला ते पण बारीक करायचे. पण त्याआधी इथे मस्त चपात्या बनवून घेतल्या. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की पीठ चरचर लागत होतं, म्हणजे थोडं पीठ चरचर लागते, बाकी लागत नाही, असं खायचं होतं. छानसं चाळून घेतलं होतं आणि कणिक मळून ना थोडी रेस्ट करून दिली होती आणि मग मी चपात्या बनवायला घेतल्या होत्या. आणि खरंच आजच्या चपात्या खूप मस्त लुसलुशीत आणि टम्म फुगल्या होत्या. खूप दिवसातून अशा छान चपात्या झाल्या होत्या. आणि मग चपाती जी जेव्हा कणिक भिजवून घेतली होती ना त्याच वेळेस मी एकीकडे पीठ पण भिजवून ठेवलं होतं, म्हणजे बेसन पिठाच्या पोळीसाठी थोडासा चिकन मसाला, लाल तिखट, भरभरून कोथिंबीर, हळद, मीठ आणि बेसन पीठ घेतलं होतं. आणि तुम्हाला लास्ट टाईम सांगितलं की बेसन पोळीचे टोटरे बसतात ते बसू नयेत ना म्हणून 1 चमचा किंवा 2 चमचे गव्हाचं पीठसुद्धा ॲड करायचं, त्याने टोटरे अजिबात बसत नाहीत, बेसन पोळी छान लागते. मग ते सगळं मिक्स करून मी मस्त बेसन पोळी मोठी अशी एकच त्यासाठी बनवून घेतली, कारण आज दुपारच्या जेवणामध्ये मी बिर्याणीच खाणार होते म्हणून त्याच्या एकट्यासाठी बनवलं होतं. आणि संध्याकाळसाठी पण मी 2-3 चपात्या एक्स्ट्रा बनवल्या होत्या, कारण घरामध्ये आता सध्या दही आहे, तर माझा असा विचार होता की मी दही आणि चपाती संध्याकाळच्या जेवणामध्ये खाणार, कारण मला दही चपाती प्रचंड आवडते. धनुष जेव्हा पोटामध्ये होता ना त्यावेळेस मला त्याच क्रेविंग्स व्हायच्या जास्त, म्हणजे तिखट तर व्हायचीच खायची इच्छा, म्हणजे चटणी चपाती तर मी भरपूर खाल्लेली, सोबतच दही आणि चपाती मला रोज म्हटलं तरी मी खायची, कारण तेवढं आवडायचंच मला ते खायला. चला इथे मस्त बेसन पोळी माझी बनवून झाली आहे, एकीकडे चपात्या पण झाल्यात, ज्या मी एअर फ्रायसाठी त्या ह्या घेतल्यात ना, म्हणजे पेपर घेतलेत तसले, त्याचा वापर ना जास्त करून मसाल्याच्या डब्यामध्ये आणि ज्याच डब्यामध्ये चपाती ठेवते ना त्या डब्यामध्ये जास्त करून वापर होतो. पण ठीक आहे, ते पण चांगलंच आहे आणि असं पेपर वगैरे टाकण्यापेक्षा तर हे बरं वाटतं, दिसायलाही छान वाटतं, म्हणून मग मी ह्याच्यामध्ये त्याचा जास्त करून यूज करत असते. आता ज्या काही चपात्या शिल्लक होत्या ना त्या म्हटलं डब्यांमध्ये ठेवून देऊयात. माझ्याकडे असे चपाती ठेवण्यासाठी 2 डबे आहेत, भाजीसाठी एक असा सेपरेट. मला इतकं आवडतं ना ते असं सेपरेट डब्यात म्हणजे चपाती भाजी ठेवायला, ते खूपच मस्त वाटतं. पण किचनवरती असं सेपरेट ठेवण्यासाठी जागा नाही आहे, म्हणून मग मी फ्रीजवरतीच एका कोपऱ्यामध्ये हे सगळं ठेवून देत असते, जेणेकरून माझा जे काउंटर टॉप आहे ना तो मस्त क्लीन आणि नीटनेटका दिसावा म्हणून. धनूचं सगळं आवरून दिलं, जसं की टिफिन, बॅग, त्यानंतर त्याला खाऊ घालणं, आंघोळ, त्याचं आवरणं, असं सगळं आवरलं. त्याला स्कूलमध्ये सोडून आले. आल्यानंतरनं जरा वेळ बसले आणि त्यानंतरनं लगेच पुढच्या कामांना सुरुवात झाली. म्हणजे ज्या काही सकाळच्या मेन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या असतात ना त्या तर संपल्या आहेत, आता घरातली कामांना सुरुवात होते. आल्या आल्या पहिल्यांदा मला विचार आला मनामध्ये की आपल्याला इडलीचं बारीक करायचे, तरी पण माझी लगेच उठण्याची काही कॅपॅसिटी नसते, कारण मी जायच्या आधी बरीचशी कामं आवरलेली असतात. आता जी काही मेन महत्त्वाची कामं असतात ना ती करायची असतात, म्हणून मी थोडा वेळ बसते आणि मग कामांना लागते. आणि अचानक मला आठवलं की आपण जे काल डाळ तांदूळ भिजत घातले ते आपल्याला बारीक करायचे म्हणून पटकन उठले आणि लगेच किचनमध्ये आले. आणि जे भिजत घातलेलं पाणी होतं ना ते अक्षरशः असं ते तांदूळ डाळ फुगून फुगून ना गॅसवरती सांडलं होतं. गॅसच्या शेजारी जो काही पसारा होता ना तो सगळं आवरून घेतला. आता वेळेत बारीक करायची. पहिल्यांदा गॅस मी पलीकडच्या साईडला सरकवला आणि मी मध्यंतरी ना गॅस एकाच साईडला ठेवायचे आणि एका साईडला जो काही माझा पूर्ण स्वयंपाक आहे ना ते बनवायचे. आणि जो पलीकडं स्पेस दिसतोय ना त्याच्यामध्ये म्हणजे झालं भात बनवून झाला, भाजी झाली तर तिकडं ठेवून द्यायचे त्या स्पेसमध्ये. आणि इकडे मग चपाती बनवायची असेल, भाकरी बनवायची असेल, अशी काही कामं करत राहायचे. पण मला मध्ये मध्ये असं वाटलं की चला आपण बरोबर सेंटरलाच ठेवूयात गॅस म्हणून तसं ठेवायला सुरुवात केली होती. पण जरासं अडचण वाटल्यासारखं वाटतं ते, म्हणून मी आत्ता आल्यानंतर ना तो पलीकडं सरकून घेतला. आणि आज खूप दिवसांनी असा एका साईडला गॅस ठेवला आहे, पण छान वाटतं, एका साईडला मोकळा स्पेस असतो, कामं करायलाही मज्जा वाटते. तर इथे ना मी पहिल्यांदा बारीक करायला घेतलं, मस्त डाळ आणि तांदूळ धुवून घेतलं आणि त्यानंतर छान बारीक केलं. बारीक झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये मीठ आणि 1 चमचा तेल टाकलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि ते ठेवून दिलं. पीठ छान फर्मंट होणार आहे आत्ता, कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे त्याच्यामुळे. तेवढं कुठं काम होतं आहे माझं, म्हणजेच की भांडी, फरशी, कपडे, तोपर्यंत धनूला आणायला जायचा टायमिंग होतो. मग ना आता मी अशी आयडिया करते ना की बाहेर खूप जास्त ऊन लागतं आणि डोळ्यांना इतका त्रास होतो, म्हणून मी छान असा स्कार्फ बांधून जात असते. तसं तर मला एवढा परफेक्टली स्कार्फ काय बांधता येत नाही, पण मी आता हळूहळू शिकते आणि येतो छान बांधता आता. म्हणजे ज्या गोष्टी आपण करतच नाही ना त्या गोष्टी मग आपल्याला त्या जमत नाहीत पटकन. आणि पहिलं असं व्हायचं ना, आम्ही टू व्हीलरवरती इकडे तिकडे जायचो तेव्हा बांधणं व्हायचं, पण ते लिमिटेड असायचं, जास्त काही बाहेर फिरत नाही आम्ही गाडीवरती ह्याच्यावरती, त्याच्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही जास्त.
पण ठीक आहे, आता धनुषला आणायला जाताना रोज स्कार्फ बांधून जायचा विचार करते, कारण स्किन खूप जास्त माझी खराब होत चालली आहे, म्हणजे पूर्ण टॅन झाल्यासारखी झाली, म्हणून ती थोडी स्वतःची काळजी म्हणून बांधून जाते. आल्यानंतर ना धनुषला काहीच घरामध्ये खायला नव्हतं, म्हणजे घरामध्ये भरपूर सारं खायला आहे, पण फ्रूट्स त्याला मेन म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर ना फ्रूट्स पाहिजेच असतात, म्हणजे काही पण होऊ देत, आला ना की लगेच बॅग वगैरे टाकली, फ्रेश झाला की मम्मा चल हे सोलून दे ते सोलून दे असं काहीच असतं. आज घरामध्ये तसं काहीच नव्हतं, म्हणून मी त्याला ना मस्त असा कोकम बनवून दिला होता. सीझनचा पहिला कोकम आमच्या घरामध्ये आज बनला आहे. या छानशा कोकमसोबत आजच्या दिवसभराच्या रुटीनसोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.